नमस्कार, मी धनश्री सागर हजारे. माझा सर्वांना मनापासून नमस्कार. महाराष्ट्र ही संत महंत ऋषी मुनींची भूमी आहे, त्याचप्रमाणे शूरवीरांचीही आहे. या भूमीला त्यागाची, पराक्रमाची परंपरा लाभलेली आहे. छत्रपती शिवरायांनी सर्व धर्मसमभावाचे पालन केले. रयतेचे राज्य निर्माण करून हिंदवी स्वराज्य स्थापन केले. छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊनच महाराष्ट्रातील अनेक क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, उमाजी नाईक, नाना पाटील, राजगुरू, लोकमान्य टिळक, आगरकर, सावरकर अशा अनेक क्रांतीवीरांनी इंग्रजाविरुद्ध लढा उभारला आणि त्यासाठी अतोनात कष्ट घेतले आणि आपल्या प्राणाची पर्वाही नाही केली. संत निवृत्तीनाथ, संत एकनाथ, संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, संत सोपानदेव, संत चोखामेळा, संत नरहरी सोनार, संत गोरा कुंभार, संत कान्होपात्रा, संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा महाराज, संत रामदास यांनी या संतांच्या मांदियाळ्यांनी महाराष्ट्राचे समाज प्रबोधन केले आणि त्यासाठी सामाजिक विचार रुजवण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब ambedkar, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील यासारख्या समाजसुधारकांनी समाज प्रबोधनाचे काम केले आणि त्यासाठी अतोनात कष्ट घेतले. महाराष्ट्राच्या मातीचे गुणवर्णन अनेक क्रांतीवीरांनी आणि इतिहासकारांनी करून ठेवले आहे. राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज म्हणतात, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. कणखर देशा, राखट देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अशा शैलीदार ओळीत ते महाराष्ट्राचे महात्म्य वर्णन करतात. तर कवी कुसुमाग्रज म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा लल्लाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा लल्लाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, अशा शब्दात ते स्वाभिमान जागवतात. तर कवी वसंत बापट म्हणतात, भव्य हिमालय तुमचा आमचा, भव्य हिमालय तुमचा आमचा, केवळ माझ्या साह्यकडा, गौरी शंकर हुब्या जगाचा मनात पूजितो रायगडा, गौरी शंकर हुब्या जगाचा मनात पूजितो रायगडा, अशा शब्दात ते महाराष्ट्राविषयी प्रेम व्यक्त करतात. तर रामदास म्हणतात, मराठा तितुका मेळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा, मराठा तितुका मेळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा, अशा शब्दात ते प्रेरणादायी सूत्र मांडतात. तर संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या मराठीचे बोल कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके. माझ्या मराठीचे बोल कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसे अक्षर रसिक मिळविन, अशा शब्दात ते मराठीचे माधुर्य मांडतात. महाराष्ट्राने आजवर विविध क्षेत्रात शिक्षण, कला, साहित्य, नाट्य, चित्रपट, संगीत अशा विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. आपल्या पूर्वजांच्या योगदानाची जाणीव ठेवत व वैभवशाली इतिहास जपत उत्तुंग शिखरे गाठणाऱ्या आपणा सर्वांस महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. समाज प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेमार्फत महाराष्ट्र दिनानिमित्त घेतल्या जाणाऱ्या वक्तृत्व स्पर्धेत महाराष्ट्राचे महारत्न या स्पर्धेत मी आज बोलणार आहे महाराष्ट्राचे महारत्न पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच आपले सर्वांचे लाडके गुरुजी साने गुरुजी. साने गुरुजी हे एक आदरणीय शिक्षक होते, विपुल लेखक व स्वातंत्र्य सैनिक होते. सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांचे मशालवाहक होते. त्यांचे लेखन आणि त्यांच्या शिकवणी लाखो लोकांना प्रेरणा देतात. मातृहृदयी शिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. साने गुरुजी या नावातच किती साधेपणा, निर्मळपणा आणि ममत्वाचा रस ओतुंबून भरलेला जाणवतो. मराठी वारकरी संप्रदायातील संत तुकाराम महाराज म्हणतात, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देय झिजविती उपकारे. आजच्या या हिंसेच्या जगात साने गुरुजींसारख्या संतांची गरज आहे. संत हे केवळ आध्यात्मिक क्षेत्रातील नसून तर निरपेक्ष भावनेने सेवा करणारी व्यक्ती म्हणजे संत होय. साने गुरुजींचा जन्म रायगड जिल्ह्यातील पालगड येथे 24 डिसेंबर 1899 रोजी झाला. त्यांच्या आई यशोदाबाई थोर वात्सल्यमूर्ती होत्या. त्यांनीच त्यांना घडविले. त्या प्रेमाने त्यांना श्याम म्हणून बोलवत असत. चांगले काम करताना लाजू नकोस ही शिकवण त्यांनी गुरुजींना दिली होती. एका प्रसंगी म्हाताऱ्या बाईच्या डोक्यावरचा भारा खाली पडतो, ती अशक्त असते, तेव्हा कोण उचलू लागणार? तेव्हा हा छोटासा श्याम तो भारा उचलून तिच्या डोक्यावर ठेवतो आणि गुरुजी इथेच सामाजिक समतेचा पहिला धडा घेतात. पालगडमध्ये पाचवीपर्यंत शाळेची सोय होती. तिथून पुढील शिक्षणासाठी गुरुजी आपल्या मामांकडे पुण्याला गेले. काही दिवसांनी परतल्यानंतर त्यांच्या आईची तब्येत ठीक नव्हती. तेव्हा घरातील सारी कामे, दळण, कांडप, धुणे, भांडी, झाडांना पाणी घालणे, जनावरांचे शेण गोळा करणे इत्यादी कामे करून गुरुजींनी श्रमप्रतिष्ठा जपली. एका प्रसंगी हा छोटासा श्याम पायाला घाण लागली म्हणून आईकडे पळत येतो आणि आईला म्हणतो, आई माझ्या पायाला घाण लागली आहे, पुस ना. तेव्हा आई म्हणते, बाळा श्याम, जशी पायाला घाण लागली म्हणून जपतोस ना, तशी मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. आईंचे हे शब्द गुरुजींनी आयुष्यभर पाळले. चांगले काम करायला लाजायचे नाही आणि चांगल्या गोष्टी शिकायलाही लाजायच्या नाही ही शिकवण त्यांच्या आईने त्यांना दिली होती. पोहता येत नाही म्हणून रडत येणाऱ्या श्यामला त्यांच्या आईने इतर मुलांच्या बरोबरीने पोहायला शिकवले. स्वतःजवळचे ज्ञान स्वतःकडे न ठेवता दीपस्तंभाप्रमाणे त्याचा प्रकाश दुसऱ्यांना देता आला पाहिजे ही गोष्ट गुरुजी शिकले होते.
जगात असे लाखो लोक आहेत की ज्यांच्या झोपडीवर संस्कृतीची पहाटही नाही झाली. अशा लोकांना गुरुजींनी माणसात आणले. दया, प्रेम, सौजन्य यांची शिकवण दिली. राष्ट्रीय चळवळीमध्ये भाग घेता घेता गुरुजी अस्पृश्यता निवारण्याचेही काम करू लागले. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी गुरुजींनी 6 महिने आमरण उपोषण केले. तेव्हा दादासाहेब मावळणकर यांच्या मध्यस्थीने हे मंदिर सर्वांसाठी खुले झाले. तेव्हा असे उद्गार काढण्यात आले की एका पांडुरंगाच्या मदतीला दुसरा पांडुरंग धावून आला. अमळनेरच्या शाळेत शिक्षक म्हणून काम करताना ते राष्ट्रभक्तीचे धडे देऊ लागले. खानदेशातील जातीपाती चळवळीचे ते नेते बनले. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचे मोठे योगदान आहे. त्यासाठी त्यांना अनेक वेळा तुरुंगवास झाला. त्यावेळी तुरुंगातील कैद्यांना गोळा करून ते देशभक्तीचे, संस्काराचे धडे देत असत. त्यांनी तुरुंगात असताना अनेक साहित्य लिहिले. नाशिकच्या तुरुंगात असतानाच त्यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिले. त्यांनी आपल्या संस्कारमय साहित्यातून लोकांच्यामध्ये जनजागृती केली. त्यांच्या निवडक पत्रीमधील काही ओळी. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. या ओळी जणू मानवता सांगून जातात. तर भारतीय संस्कृती आणि भारतमाता यांच्याविषयीची तळमळ गुरुजींची या ओळीमधून दिसून येते. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. गुरुजींचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा परमपवित्र, उदात्त आणि मंगल होता. म्हणूनच ते म्हणतात, करी मनोरंजन जो मुलांचे, करी मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे. गुरुजी हे सर्वगुणसंपन्न, विद्यासंपन्न आणि श्रमाला प्रतिष्ठा देणारे आणि मानवतावादी होते. ते स्वतःला शिक्षक म्हणून घेणे देखील पसंत करत नव्हते. ते म्हणायचे, I am not a teacher, I am a preacher. ते म्हणतात, जे या हाताने उगवले, जे या हाताने पेरले ते उगवून हातीच पडले, जे या हाताने पेरले ते उगवून हातीच पडले, पाप पुण्य भले बुरे सदैव या हातानीच घडले, पाप पुण्य भले बुरे सदैव या हातानीच घडले. हात हे हात असतात, हात हे हात असतात, त्यांना जात पात नसते. हात हे हात असतात, त्यांना जात पात नसते. श्रमणाऱ्या हातानीच जीवनाला वैभव चढते, श्रमणाऱ्या हातानीच जीवनाला वैभव चढते. अशी ही थोर विचारांची व्यक्ती 11 जून 1950 रोजी काळाच्या पडद्याआड गेली. अशा या थोर व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या समर्पणाला, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या कर्तृत्वाला मनापासून वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.